नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिवस आंबवडेकरांचं एक पेडगाव फाटीवर एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काढायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, थोड्याच वेळात मैदानाला प्रारंभ देखील होईल. पहिले पाच गट देखील पळायला गेलेले आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही टॉपच्या नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामध्ये कळंबीकरांचा शंभू आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला चिक्क्या गोंदावलेकरांचा चिक्क्या पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये खड खडकवासकरांची बुलेट आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो या आंबोडेच्या मैदानामध्ये. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला स्पायडर पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये बावधनकरांचा लक्ष आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचमध्ये एक आणि गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये अशा दोन चिठ्ठ्या आहेत बावधनकरांच्या लक्षाच्या. त्याचबरोबर गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला मांडवेकरांचा सुंदर आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये घोटकरांच्या सर्जेची देखील चिठ्ठी निघालेली आहे. ती चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहामध्ये घोटकरांच्या सर्जेची चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर आपल्याला घोटकरांचा सर्जा आज पळू शकतो. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातमध्ये पिस्टन बावीस अकराच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो, गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातमध्ये. त्याचबरोबर आजच्या या आंबवडे मैदानामध्ये सतरा गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे, गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये. त्याचबरोबर तुफान संभाजीनगरकरांचा तुफान आपल्याला गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला तुफान पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या बैलांचं देखील नियोजन आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, आज विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा कोणताही नंदी आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही, कारण तेजानं परवा दिवशीच एक नंबरचा मान मिळवलेला आहे, त्यामुळे तेज आरामावर असणार आहे. आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या बकासुरचा. तर मित्रांनो, बकासुर नक्की कोणत्या गटात पाळणार आहे? तर मित्रांनो, आज आपल्या लाडक्या बकासुरच्या नावानं लेट चिठ्ठी निघालेली आहे. ती म्हणजे गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला आपला लाडका बारा हिंदकेसरी बकासुर आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे, गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये. तर मित्रांनो, या आहेत काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. धन्यवाद.